MIDC परिसरातील तिरुमला ऑइल मिलमध्ये स्फोट होऊन लागलेल्या आगीत जखमी झालेल्या दोन सख्या भावाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. हर्षद कोतावार आणि विनोद कोतावार असं मयतांचे नावे आहेत. रविवारी 1 डिसेंबर रोजी तिरुपती ऑइल मिलमध्ये आगीची घटना घडली होती. या घटनेत मिल मालक भास्कर कोतावार, त्यांचा मुलगा हर्षद कोतावार आणि विनोद कोतावार यांच्यासह सुनील बंडेवार आणि सुधाकर बंडेवार हे 5 जण होरपले गेले होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या पथकाने 3 गाड्यांच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळवले. दरम्यान घटनेत गंभीर झालेल्या दोन्ही भावांना हैदराबाद येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दुर्दैवाने हर्षद कोतावार यांचा बुधवारी आणि विनोद कोतावार यांचा गुरुवारी उपचारादरम्यान मृत्यू झाला. भास्कर कोतावार यांच्यासह इतर दोघांवर उपचार सुरू आहेत. दोन्ही मुलांच्या पार्थिवावर एका पाठोपाठ अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान दोन्ही मुलांच्या निधनाने कोतावार कुटुंबियावर दुःखाचं डोंगर कोसळलं आहे.